नाही, त्यांना मुख्यमंत्र्यांना सांगायचं तुमचं वाक्य बरोबर नाही आहे. तुम्ही असं कोणा कोणालाही चोर आणि मीर असं म्हणून तुमचं पद तुम्ही घाणेरडे करू नका. तुम्ही जर असं तुमचं स्वतःहून त्या ठिकाणी तुमच्या पदाला ते असे घाणेरडेपणा आणत असाल तर तुम्ही कसले मुख्यमंत्री? आम्ही तर तुम्हाला घटनाबाह्यच मुख्यमंत्री म्हणतो.
बरं. एक महत्वाचं विधान त्यांनी केलं आहे, पक्ष चिन्ह आमच्याकडे आहे, त्यामुळे निकालही आमच्याच बाजूने लागेल असं मुख्यमंत्री.
नाही, ते निवडणूक आयोगाने सांगितलं असेल, परंतु अजून सुप्रीम कोर्टात ते प्रकरण पेंडिंग आहे, तो निर्णय यायचा बाकी आहे.
या मुख्यमंत्र्यांच्या विधानावर तुमचं काय म्हणणं आहे? किंवा तुम्ही एवढ्यावर त्यांना काय
नाही, त्यांनी खूप म्हणजे अतिरेक केला आहे आणि त्या अतिरेकाच्या दृष्टिकोनातून त्यांना असं वाटतं की आम्हीच आहोत. ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना मोठं केलं, ज्या शिवसेना पक्षप्रमुख म्हणजे उद्धवजी ठाकरे यांनी दोन वेळेस तिकीट दिलं साहेब दिल्यानंतर आणि पद पण दिलं, मंत्रिपद दिलं, सगळं दिलं, तरी पण हे त्यांच्या बाबतीत असं वाकडे तिकडे बोलत असेल तर जनतेला पटत नाही. मी तर शिवसैनिक आहे, मला पटणारच नाही, पण जनतेला पण पटत नाही. त्यामुळे यांचा तो आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी त्यांना त्याचा अनुभव येईल की लोकांचं काय प्रतिक्रिया आहे. लोक आता बोलत नाही, पण आता लोक त्यावेळेस बोलतील.
त्यांचं म्हणणं आहे बहुमत त्यांच्याकडे आहे, आमदार त्यांच्याकडे आहे, खासदार त्यांच्याकडे आहे, पक्ष आम्ही आहोत, चिन्ह आमच्याकडे आहे, जे बाहेर पडले ते मागे.
नाही, बंडखोरी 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 करून खोक्यांच्या माध्यमाद्वारे जर समजा ते बहुमत करत असेल तर जनतेच्या कोर्टामध्ये हे टिक टिकणारच नाही. आणि त्यांना खूप प्रचंड राग आलेला आहे जनतेला. आम्ही आम्ही तर ग्राउंड लेवलचे लोक आहोत, कार्यकर्ते आहोत, आम्ही फिरतो सगळीकडे, पण लोक सांगतात.
पण विधानसभेत सदुसष्ट टक्के बहुमत त्यांचं आहे असं त्यांचा दावा आहे.
असू द्या ना, किती दिवस राहिले आता? आता किती दिवस राहिले? जर लोकसभेच्या बरोबरीने निवडणूक घेतली विधानसभेची तर हे संपला. पण जर समजा लोकसभेच्या नंतर विधानसभा सहा महिन्यानंतर घेतली तोपर्यंत सहा महिन्यांचं रोज काही ना काही चालत राहील ना, आणि ते त्यामुळे त्यांना अनुभव येईल की लोकांची प्रतिक्रिया काय आहे. त्याच्या आधी लोकसभेत संपूर्ण महाविकास आघाडी मोठ्या प्रमाणात निवडून येणार, त्यामुळे आता ते त्याच्यानंतर मग त्या त्यांना डाऊनच व्हावं लागेल.
या निकालाबाबत तुम्ही सगळे जास्त फारशी अपेक्षा ठेवून नाही आहे, कारण प्रत्येकच जण निराशावादी म्हणते, यांना न्याय मिळणार नाही, सर्व.
नाही, त्याचं कारण असं आहे ना की यांनी आठ महिने लावले आणि लगेच फटाफट करून त्या ठिकाणी हे घेतो ते घेतो. म्हणजे स्पीकर जे आहे, स्पीकरांनी त्या ठिकाणी ज्या दृष्टिकोनातून ज्या भावनेतून निकाल देण्याच्या तयारी त्यांनी दाखवली ही एक प्रकारचा संशयास्पद आहे आणि म्हणून आम्हाला त्या ठिकाणी त्यांच्याबद्दल काही अपेक्षा नाही, म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार होतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.